उर्वरित स्पर्धा बिहारमध्ये होतील. क्रीडा क्षेत्राच्या विकासासाठी सरकार संपूर्ण सहकार्य करेल, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे. अमरावती इथं आयोजित चौथ्या ऑल इंडिया फेडरेशन कप कबड्डी स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभात ते काल बोलत होते. अमरावतीमध्ये प्रथमच तीन दिवसांच्या ऑल इंडिया फेडरेशन कबड्डी चषक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. अमरावती जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि शोध प्रतिष्ठान यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं. या स्पर्धेत महाराष्ट्रासह राजस्थान, पंजाब, उत्तर प्रदेश, हरियाणा, गोवा, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश आणि तामिळनाडू अशा नऊ राज्यांचे महिला आणि पुरुष कबड्डी संघ सहभागी झाले आहेत. पुरुषांमध्ये अंतिम सामन्यात भारतीय रेल्वे संघानं राजस्थानवर चोवीस गुणांच्या फरकानं विजय मिळवला, तर महिलांमध्ये हिमाचल प्रदेशच्या संघानं भारतीय रेल्वे संघावर आठ गुणांनी विजय मिळवला. तीन दिवस चाललेल्या या स्पर्धेला अमरावतीकरांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. मुंबईहून रत्नागिरीला.